नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अकरा जुलै दोन हजार सहाच्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोट खटल्याचा आज मोक्का न्यायालयात निकाल. पर्युषण काळात मांस विक्री बंदी संदर्भात न्यायालयानं राज्य सरकारला खुलासा करण्याचे दिले निर्देश. एक हजार टन अतिरिक्त कांदा आयात करणार केंद्रीय अन्नमंत्री रामविलास पासवान. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात दहशतवादी आणि जवान यांच्यात चकमक, दोन दहशतवादी ठार, दोन जवान शहीद. आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस तसंच लिएंडर पेस मार्टिना हिंगिस जोडीची अंतिम फेरीत धडक. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. मुंबईत दोन हजार सहा साली झालेल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोट खटल्याच्या अंतिम निकालाची सुनावणी आजपासून सुरू होईल. मुंबईत अकरा जुलै दोन हजार सहाला पश्चिम रेल्वे मार्गावर सात बॉम्बस्फोट झाले होते. यामध्ये दोनशे नऊ जणांना आपला जीव नाहक गमवावा लागला होता, तर सातशेहून अधिक जण जखमी झाले होते. Khar road, Santacruz, Vandre, Jogeshwari, Mahim, Mira road आणि भाईंदर या रेल्वे स्थानकांजवळ उपनगरी गाड्यांमध्ये बॉम्बस्फोट झाले होते. मोक्का न्यायालयाचे न्यायाधीश यतीन शिंदे यांनी गेल्या वर्षी एकोणीस ऑगस्टला या खटल्याची सुनावणी पूर्ण केली होती, मात्र निकाल राखून ठेवला होता. जैन धर्मियांच्या पर्युषणादरम्यान मुंबईसारख्या महानगरात मांस विक्रीवर चार दिवस बंदी घालणं व्यवहार्य नाही, अशा शब्दात मुंबई उच्च न्यायालयानं या बंदीच्या निर्णयावर काल नापसंती व्यक्त केली. दहा, तेरा, सतरा आणि अठरा सप्टेंबरला मुंबईत मांस विक्रीला बंदी घालायचा निर्णय मुंबई महानगरपालिकेनं घेतला. त्याला आव्हान देणारी याचिका मुंबई मटण डीलर्स असोसिएशननं दाखल केली. दहा आणि सतरा तारखेची बंदी राज्य सरकारच्या सूचनेनुसार असून महापालिकेनं तेरा आणि सतरा तारखेला ही बंदी घातली आहे. या संदर्भात काल न्यायालयानं राज्य सरकार आणि महानगरपालिकेकडून जबाब मागितला आहे. याबाबत प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. कोणत्या कायद्याखाली ही बंदी घातली आहे असा सवालही खंडपीठानं उपस्थित केला आहे. कांद्याच्या किमती नियंत्रणात राहाव्यात या दृष्टीनं केंद्र सरकारनं एक हजार मेट्रिक टन अतिरिक्त कांद्याची आयात करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्री रामविलास पासवान यांनी काल नवी दिल्लीत ही माहिती दिली. देशभरातल्या बाजारपेठांमधले कांद्याचे भाव आणि उपलब्धता याबाबत त्यांनी काल एक आढावा बैठक घेतली. कांद्याच्या दरांवर बारीक लक्ष ठेवण्याच्या सूचना त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना केल्या. दरम्यान लासलगाव इथल्या बाजारपेठेत काल कांद्याचा सरासरी दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका राहिला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल जपानच्या कोयासान विद्यापीठात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. यावेळी वाकायामाचे गव्हर्नर योशिनोबू निसाका, राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई, रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले, माजी राज्यमंत्री सुलेखा कुंभारे उपस्थित होते. कोयासान विद्यापीठ आणि औरंगाबाद इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांच्यात यावेळी करार करण्यात आला. यावेळी दोन्ही विद्यापीठांचे कुलगुरू उपस्थित होते. या करारामुळे दोन्ही विद्यापीठांमध्ये संबंध वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेश, चंदीगड आणि उत्तराखंडच्या दौऱ्यावर असून ते या दौऱ्यात दोन राजकीय बैठकांनाही संबोधित करणार असून चंदीगड विमानतळाच्या नव्या टर्मिनसचंही त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान सर्वप्रथम पश्चिम उत्तर प्रदेशातल्या सहारणपूर इथे सभेला संबोधित करतील. त्यानंतर ते ऋषिकेश इथल्या स्वामी दयानंद सरस्वती आश्रमाला भेट देतील. चंदीगडमध्ये पंतप्रधान विमानतळाच्या नव्या टर्मिनसचं उद्घाटन करतील. याशिवाय चंदीगडमध्ये पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संस्थेच्या चौतीसाव्या दीक्षांत समारंभालाही ते उपस्थित राहणार आहेत. तसंच नव्या गृहनिर्माण योजनेचं उद्घाटन आणि एका सार्वजनिक सभेलाही ते इथे संबोधित करणार आहेत. भारत आणि पाकिस्तानच्या सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकादरम्यान जम्मू आणि काश्मीरमध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन न करण्याबाबत कालचा निर्णय झाला असताना राज्यातल्या कुपवाडा जिल्ह्यात हंदवाडा येथे आज लष्कर आणि दहशतवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत लष्करानं दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलंय. मात्र यामध्ये भारतीय लष्कराचे दोन जवानही शहीद झालेत. अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा ही चकमक सुरूच होती. दरम्यान पूंछ जिल्ह्यातल्या नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी लष्करानं काल पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन करत केलेल्या गोळीबारात एक जवान जखमी झाला. जम्मू भागात गेल्या दहा दिवसात पाकिस्तानी लष्कराकडून बाराव्या वेळी शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं आहे. गेल्या दोन दिवसापासून मराठवाड्यात पाऊस झाला असला तरी त्यामुळे दुष्काळाची तीव्रता कमी होणार नसून सरकारनं तत्काळ रब्बीच्या पेरणीसाठी मोफत बियाणं उपलब्ध करावं आणि संपूर्ण कर्जमाफी द्यावी या मागणीचा विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुनरुच्चार केला. परभणी जिल्ह्यातल्या दुष्काळी भागाची पाहणी केल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. राज्यातली दुष्काळी परिस्थिती हाताळण्यात राज्य सरकार अपयशी ठरलं असून सरकारची मानसिकता शेतकरी विरोधी असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला आहे. अकोट इथल्या दुष्काळग्रस्त शेतकरी परिषदेत ते काल बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकारचं शेतकऱ्यांविषयीचं धोरण संतापजनक आणि शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणार आहे. नैसर्गिक संकटानं उद्ध्वस्त झालेल्या राज्यातल्या शेतकऱ्याला केंद्र आणि राज्य सरकारनं भरीव मदत दिली नाही असं ते यावेळी म्हणाले.
पुणे जिल्ह्यातल्या मुळशी धरणातलं पाणी शेतकऱ्यांसाठी सोडावं अशी मागणी खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी केली आहे. पंढरपूर इथे आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. मुळशी धरणात सध्या साडेबारा टीएमसी पाणीसाठा आहे. या धरणाच्या पाण्यावरच वीज निर्मिती केली जाते. राज्यात सध्या पाणी टंचाई निर्माण झाल्यानं या धरणातलं पाणी शेतकऱ्यांसाठी सोडावं आणि वीज इतर राज्यातून घ्यावी. जिल्ह्यात चारा छावण्या आणि पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करावेत, तसंच बंद पडलेल्या पाणीपुरवठा योजनाही सुरू कराव्यात अशी मागणी सरकारकडे केल्याचं मोहिते पाटील यांनी यावेळी सांगितलं. राज्यात पीक कर्जाच्या मंजुरी, वितरण आणि पुनर्गठन प्रक्रियेत अनेक ठिकाणी शेतकरी आणि बँका यांच्यात वाद सुरू असताना हिंगोली इथल्या स्टेट बँक ऑफ हैदराबादनं खरीप पिकांच्या कर्जापोटी पंचवीस कोटी रुपयांच्या वितरणाला मंजुरी दिली आहे. दुष्काळग्रस्त हिंगोली जिल्ह्यात पीक कर्जासाठी सहा कोटी रुपयांचं उद्दिष्ट असताना मुख्य प्रबंधक दशरथ भोसले यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी वाढीव पीक कर्जाची मागणी वरिष्ठांकडे केली. या मागणीला प्रतिसाद म्हणून आणखी दहा कोटी रुपयांच्या कर्जाला मंजुरी मिळाली आणि या कर्जाचं वितरणही सुरू करण्यात आलं असल्याची माहिती भोसले यांनी दिली. बँकेनं वेळेवर पीक कर्ज वितरण केल्याबद्दल शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. शेतकऱ्यांनी बँकेकडे आवश्यक ती कागदपत्रं सादर केल्यानंतर त्या कागदपत्रांची तपासणी प्रक्रिया झाल्यानंतर शेतकऱ्यांना कर्ज वितरणाची तारीख कळवली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी बँकेत विनाकारण हेलपाटे घालू नयेत असं आवाहनही बँकेनं केलं आहे. रक्षाबंधनाला बहिणीला प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेची भेट द्यावी या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत गडचिरोली जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रक्षाबंधन भेट हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी बँकांचे स्टॉल्स लावण्यात आले होते. एकाच दिवशी चार हजार महिलांनी प्रधानमंत्री सुरक्षा योजनेचा विमा उतरवला. आमदार डॉक्टर देवराव होळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. हा उपक्रम संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यात राबवणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री गणरायाचं आगमन आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलंय. राज्यात ठिकठिकाणी गणेश मूर्तिकार मूर्तीवर अखेरचा हात फिरवताना दिसत आहेत.
लाडक्या गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी आता सगळे भक्त सज्ज झाले आहेत. तसंच गणेश मूर्तिकारही मूर्तीवर अखेरचा हात फिरवण्यात मग्न दिसत असून दिवसरात्र गणेश मूर्तीच्या कार्यशाळेत कारागिरांची लगबग सुरू आहे. आखीव रेखीव, सुबक, सुंदर अशा या गणेश मूर्ती काही सेंटीमीटर्सपासून ते अगदी सात मीटरपर्यंत इतक्या वैविध्यपूर्ण उंचीच्या आहेत.
सुंदर आणि मूर्ती जी सर्वात जास्त चालते ती चालू आहे. जय मल्हारकडे खूप लहान लहान मुलांना जय मल्हार आवडतो. प्रत्येकाचं लक्ष आल्यानंतर जय मल्हारकडे जातं. लालबागचा राजा आहे. शिवाय माझे स्वतःचे मॉडेल्स आहेत, चिंतामणी, काळाचौकीचा गणपती, फोर्टचा राजा, जे मी स्वतः बनवलेले आहेत ते सुद्धा चालत आहेत मार्केटमध्ये. माझ्याकडे अर्ध्या फुटापासून अगदी पाच फुटापर्यंत मूर्त्या आहेत.
गणेशोत्सवाचे दहा दिवस अत्यंत दिमाखानं विराजमान होणाऱ्या या भव्यदिव्य गणेश मूर्तीला सुबक सुंदर बनवण्यासाठी अनेक कलाकार आपलं कलाकौशल्य आजमावत आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्वच्छ भारत स्वस्थ भारत ही संकल्पना प्रत्येकानं आचरणात आणली तर देश सर्व गोष्टींनी परिपूर्ण होईल आणि जगात आपलं स्थान उंचावेल असा विश्वास प्रसिद्ध उद्योजक अरुण फिरोदिया यांनी काल पुण्यात व्यक्त केलं. मराठा चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे आयोजित केलेल्या औद्योगिक पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. संस्थेच्या वतीनं औद्योगिक आणि संशोधन क्षेत्रात पुरस्कार देण्यात येतात ही कौतुकाची बाब आहे असं ते यावेळी म्हणाले. औद्योगिक क्षेत्रात उल्लेखनीय सेवा, संशोधन तसंच सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या कर्मचाऱ्यांना फिरोदिया यांच्या हस्ते मानचिन्ह, मानपत्र आणि सन्मानधन देऊन गौरवण्यात आलं. भारतात दैनंदिन जीवनाच्या अनुभवातूनच काल या संकल्पनेचा उदय झाला. जिज्ञासा आणि चिंतनामुळे या संकल्पनेला गती मिळाली आणि वैज्ञानिक पद्धतीचा विकास झाला असे उद्गार बनारस हिंदू विश्वविद्यालयातले माजी प्राध्यापक डॉक्टर महेश्वरी प्रसाद यांनी काल नागपुरात काढले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात आयोजित केलेल्या लोकमान्य टिळक व्याख्यानमालेत ते भारतीय समय की संकल्पना या विषयावर प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. भारतातल्या अनेक ऋषीमुनींनी, अभ्यासकांनी आणि इतिहासकारांनी आपलं चिंतन जगापुढे मांडून काल या संज्ञेला सापेक्ष मानायला प्रवृत्त केलं असंही महेश्वरी यांनी यावेळी सांगितलं. मानसिक विकलांगता हे समाजापुढे फार मोठं आव्हान आहे. विकलांगतेमागे योग्य आरोग्य सुविधांचा अभाव हे देखील एक कारण आहे. हे टाळण्यासाठी बाळंतपण हे रुग्णालयातच व्हायला हवं असं मत नांदेडचे जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी व्यक्त केलं. राजस्थानी एज्युकेशन सोसायटीनं नांदेड इथे आयोजित केलेल्या मेंदू विकारावरील मोफत आरोग्य शिबिरात ते बोलत होते. प्रसूतीतज्ञ आणि त्यांच्या सहकाऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण सातत्यानं दिलं तर मेंदू विकार रुग्णांच्या संख्येत घट होईल असे ते म्हणाले. तीन दिवसीय या शिबिरात मतिमंद, स्वमग्न, मेंदूचा पक्षाघात आणि फिट्स येणाऱ्या मुलामुलींवर यावेळी उपचार केले जाणार आहेत. मायर्स महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या वतीनं आयोजित केलेल्या राष्ट्रीय स्तरावरील आंतर अभियांत्रिकी क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन माजी क्रिकेटपटू व्ही व्ही एस लक्ष्मण याच्या हस्ते काल झालं. कोणत्याही खेळात विजयापेक्षा खिलाडू वृत्ती असणं अधिक महत्त्वाचं आहे असं सांगत शिस्त ही यशस्वी होण्याची गुरुकिल्ली असल्याचं लक्ष्मण यांनी यावेळी सांगितलं. हे या स्पर्धेचं दहावं वर्ष असून स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी क्रीडा क्षेत्रात भरीव कामगिरी आणि नवीन खेळाडू घडवण्याचं कार्य केल्याबद्दल कुस्ती संघटक आणि प्रशिक्षक बाळासाहेब लांडगे, बॅडमिंटन प्रशिक्षक सदाशिव नातू यांना एम I T क्रीडा महर्षी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
चीनमधल्या चांगझाऊ इथे सुरू असलेल्या सातव्या महिला कनिष्ठ हॉकी आशिया चषक स्पर्धेत भारतीय महिला संघानं मलेशियाचा नऊ एक असा दणदणीत पराभव करत स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. भारतीय संघाची कर्णधार राणी रामपालनं तीन गोल करून हॅट्रिक केली. उपांत्य फेरीचा सामना उद्या होणार आहे. भारताचे स्टार टेनिसपटू लिअँडर पेस आणि सानिया मिर्झा यांनी मार्टिना हिंगिस या समान जोडीदारासह अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरी आणि महिला दुहेरीच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. मिश्र दुहेरीच्या अंतिम सामन्यात पेस हिंगिस यांचा सामना अमेरिकेच्या बायनी मरेक आणि सँडस आणि सॅम क्वेरी यांच्याशी होणार आहे. दरम्यान मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे काल होणारा महिला उपांत्य फेरीचा सेरेना विल्यम्स आणि रॉबर्टा विन्सी यांच्यातील सामना पुढे ढकलण्यात आला आहे. दुसऱ्या उपांत्य फेरीत सिमोना हालेप आणि फ्लाविया पेनेटा यांच्या दरम्यान सामना होणार आहे. महिला उपांत्य फेरीच्या सामन्यानंतरच पुरुष उपांत्य फेरीचे सामने होणार आहेत. नोवाक जोकोविच आणि मार्टिन सिलिक तसंच रॉजर फेडरर आणि स्टॅन वावरिका यांच्या दरम्यान सामने होणार आहेत. हवामान. येत्या चोवीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अकरा जुलै दोन हजार सहाच्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोट खटल्याचा आज मोक्का न्यायालयात निकाल. पर्युषण काळात मांस विक्री बंदी संदर्भात न्यायालयानं राज्य सरकारला खुलासा करण्याचे दिले निर्देश. एक हजार मेट्रिक टन अतिरिक्त कांदा आयात करणार केंद्रीय अन्न मंत्री रामविलास पासवान. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात दहशतवादी आणि जवान यांच्यात चकमक, दोन दहशतवादी ठार, दोन जवान शहीद. आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस तसंच लिअँडर पेस मार्टिना हिंगिस जोडीची अंतिम फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.